आज परभणीमध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे बोधगयाचं महाविहार आहे त्या महाविहाराची मुक्ती झाली पाहिजे. जे ब्राह्मणवादी, जे मनुवादी लोक आहेत त्या विहारावर आळ घालून बसलेले आहेत, त्या महाविहाराची मुक्तीसाठी आज परभणीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तसेच आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने परभणीमध्ये भव्य मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने काही जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही मागणी केली. जे एकोणपन्नासचा जे कायदा आहे, जे बिहार सरकारनं लागू केलेला आहे, त्यामध्ये नऊ लोकांची एक समिती त्यांनी गठीत केली होती. त्याच्यामध्ये चार लोक बौद्ध आणि चार हिंदू. मला एक या ठिकाणी प्रश्न पडला आहे, या देशामध्ये संविधान एको पन्नासमध्ये लागू झालं आणि एकोणपन्नासचा कायदा बिहार सरकार काय म्हणून लावतो, याचा अर्थ त्यांना भारतीय संविधान मान्य नाही. दुसरी गोष्ट, एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये एक जाणीवपूर्वक उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये एक कलम दहामध्ये उपकलम चार आहे, त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की त्या बुद्धविहारामध्ये का गेलं पाहिजे, त्या बुद्धविहारामध्ये जाण्यासाठी बौद्ध आणि हिंदू हे का गेले पाहिजे. तर त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की त्या बुद्धविहारामध्ये पूजा करायला गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पिंडदान केली जाय केली पाहिजे. बौद्ध धर्म हा विज्ञानवादी आहे. भगवान बुद्धांना आम्हाला त्यांच्या धर्मामध्ये कधीच पिंडदानावर विश्वास ठेवायला सांगितलेला नाही. बौद्ध धर्मातले लोक पिंडदानावर विश्वास ठेवत नाहीत, पिंडदान करत नाहीत. माझी या चॅनलच्या माध्यमातून या देशातल्या सरकारला आव्हान आहे, अनेक वेळा त्या पवित्र भूमीमध्ये पिंडदान करून आमच्या बौद्ध धार्मियांच्या भावना दुखावल्यात आणि ह्या धार्मिक भावना आता बाहेर निघालेल्या आहेत. माझी विनंती राहील की त्या ठिकाणी जे कायदा बनवलेला आहे एकोणपन्नासचा, ते कायदा त्वरित खारिज केला पाहिजे आणि जे पिंडदानची करण्याची जी पद्धत आहे ती तात्काळ थांबवली पाहिजे. अन्यथा परभणीमध्ये एकही रस्ता, या जिल्ह्यातला एकही रस्ता वंचित बहुजन आघाडी मोकळा सोडणार नाही. आजचा आंदोलन भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वात होतं, म्हणून आम्ही आज शांततेत पंचशील ध्वज घेऊन आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन यशस्वी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जर आम्ही आक्रमक पायंडा घेतला तर परभणी जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला हे आंदोलन थांबवता येणार नाही. आम्ही परभणी जिल्ह्यातला एकही रस्ता मोकळा ठेवणार नाही असं आव्हान वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीनं करतो. इथंच थांबतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.